संगमनेर म्हटलं की आठवते ते नाव गायछाप तंबाखू पुडीचं. त्यात संगमनेरचे श्री मधुकरजी जाधव यांच्या रियांश मल्टीस्टेट प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने दोन हजार एकोणीसपासून मार्केटमध्ये रियांश अमृत ज्यूस बेचाळीस फळापासून बनवलेले सहाशेहून अधिक आजारांवर चालणारे आयुर्वेदिक औषधे आता प्रथमच SANGLI जिल्ह्यात, तालुक्यात, गावात. संपर्क श्रीनिवास गायकवाड सत्तर त्र्याऐंशी शहात्तर अठ्ठ्याहत्तर शून्य सात, शरदगिरी एकोणनव्वद अठ्ठावीस अठ्ठावीस शून्य पाचशे चौतीस.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
अष्टविनायक श्रमिक ग्रुप मसुचीवाडी व SANGLI जिल्हा गवंडी सुतार सेंटरिंग कामगार संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने अष्टविनायक श्रमिक ग्रुपच्या तिसाव्या वर्धापन दिनानिमित्त तसेच नवोदय कृषी विज्ञान प्रतिष्ठान व स्वर्गीय यशवंतराव चव्हाण स्मृती गौरव समिती पलूसचे अध्यक्ष प्रदीप कदम आप्पा यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आले. या उपक्रमांतर्गत स्मशानभूमी परिसरात साडेसात फूट उंचीची अकरा झाडे लावून वृक्षारोपण करण्यात आले. तसेच अंगणवाडी शाळेतील मुलांना खाऊ वाटप, जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या वाटप, गरजू लोकांना चष्म्यांचे वाटप, श्रवण दोष असलेल्या नागरिकांना श्रवण यंत्र वाटप करण्यात आले. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष निवास गायकवाड म्हणाले, अष्टविनायक श्रमिक ग्रुप तिसाव्या वर्षात पदार्पण करीत आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षात शासनाच्या विविध योजनांची माहिती गावागावात पोहोचवून योग्य लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य करण्यात येणार आहे. तसेच शिराळा, वाळवा, पलूस व कडेगाव तालुक्यात सामाजिक उपक्रमांचं आयोजन केलं जाईल. प्रदीप कदम आप्पा यांच्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला मसुचीवाडी येथील स्मशानभूमीत वृक्षारोपण करून या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आलाय. या कार्यक्रमाला जिल्हाध्यक्ष निवास गायकवाड, उपाध्यक्ष शिवाजी सुतार, सदस्य वेगवान शिंदे महाराज, अध्यक्ष सुनील घेवदे, उपाध्यक्ष वैभव कदम, सदस्य अमोल माने, संदीप माने, सावकर प्रकाश कदम, नाना हसन नाटेकर, गोपीनाथ भिसे, श्रमिक ग्रुपचे मार्गदर्शक गुरुवर्य बाळासो फाटक व कामगार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मसुचीवाडी या ठिकाणी अष्टविनायक श्रमिक ग्रुपच्या तिसाव्या वर्धापन दिनानिमित्त व आमचे नेते, सामाजिक कार्यकर्ते माननीय प्रदीपआप्पा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त या मशानभूमी परिसरामध्ये सात फूट उंचीची जवळपास अकरा झाडे, वड असो, पिंपळ, चिंच अशी एकूण अकरा झाडे या ठिकाणी लावण्यात आले आहेत. तरी त्यांच्या वाढदिवसानिमित्त या मसुचीवाडीतील असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना श्रवण यंत्र वाटप तसेच मोफत चष्मे वाटप व असणाऱ्या मराठी जिल्हा परिषद शाळेतील मुलांना खाऊ वाटप, वह्या वाटप असो, असे विविध उपक्रम आज या मसुचीवाडीमध्ये होणार आहेत.
Laxman Patil, seven star news, Ishwarpur.